Kolhapur शहरातील सुविधांचा लाभ घेणारी गावं हद्दवाढीत येण्यासाठी मार्ग काढावा लागेल, त्यासाठी प्रयत्न करू. तसंच मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्यासाठी कोणताही अडथळा नाही. मुख्य न्यायाधीश आणि मुख्यमंत्र्यांची यासंदर्भात बैठक होण्याची गरज आहे. याबाबत लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचं आश्वासन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी Kolhapur शहर आणि जिल्हा कृती समितीला दिलं. Kolhapur शहराची पंचेचाळीस वर्ष रखडलेली हद्दवाढ आणि प्रलंबित खंडपीठ यासंदर्भात आज पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याबरोबर Kolhapur शहर आणि जिल्हा सर्वपक्षीय कृती समितीची सर्किट हाऊस इथं बैठक झाली. हद्दवाढ आणि खंडपीठासंदर्भात पालकमंत्री या नात्यानं मुश्रीफ यांनी स्पष्टीकरण द्यावं. खंडपीठ होण्यासाठी मुख्यमंत्री आणि मुख्य न्यायाधीशांची भेट होणं गरजेचं आहे, पण मुख्यमंत्री मुख्य न्यायाधीशांना का भेटत नाहीत अशी विचारणा ॲडव्होकेट महादेवराव आडगुळे यांनी केली. दोन हजार पंधरा साली Kolhapur आतच खंडपीठ स्थापन करण्यात येईल असं त्यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश मोहित शहा यांनी सांगितलं होतं. त्यानंतर तत्कालीन मुख्य न्यायाधीश दीपंकर दत्ता यांच्याकडे पाठपुरावा केला, पण खंडपीठ झालं नाही अशी खंत बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत यांनी व्यक्त केली. दरम्यान हद्दवाढ आणि खंडपीठ हे महत्त्वाचे प्रश्न असून ते सुटले पाहिजेत असा आग्रह माजी महापौर आर के पवार यांनी धरला. त्यावर Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी अशी आपली भूमिका आहे. सुरुवातीला शहराच्या जवळच्या गावांचा हद्दवाढीत समाविष्ट करण्याचा प्रयत्न होता. हद्दवाढ रखडल्यामुळे Kolhapur शहर शासनाच्या अनेक योजनांच्या निकषात बसत नाही, पण सध्या महापालिकेच्या सोयीसुविधांचा लाभ घेणारी शहरालगतची गावं हद्दवाढीत येण्यासाठी मार्ग काढावा लागेल, त्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. खंडपीठासाठी प्रदीर्घ लढा सुरू आहे. यापूर्वी प्रयत्न झालेत. आता मुख्यमंत्र्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची भेट घेण्याची गरज असून आजच मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करण्याचं आश्वासन नामदार मुश्रीफ यांनी दिलं. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील माहिती द्यावी अशी मागणी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी निवेदनाद्वारे केली. त्यावर निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू करून या महिन्यापासूनच पात्र महिलांना त्याचा लाभ मिळेल असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. बैठकीला सुनील मोदी, बाबा पार्टे, अशोक भंडारी, दिलीप पवार, अनिल घाटगे, सुभाष देसाई, संदीप देसाई, चंद्रकांत यादव, संभाजीराव जगदाळे, वसंतराव लिंगनूरकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.